चल पटकन.
माळेगाव कारखान्याचे चेअरमन
डस्टबिनमध्ये टाक, इकडं आपण टाकू आतमध्ये डस्टबिन. काय इकडं टाकलं घर मागे.
चला चला.
हा? आधार कार्ड हे आणले का? पण सातला सात. अरे मग माझं ग- मागे आहे का घर? तुझं पुढं दिसतंय. हा, नाही नाही, मी बघतोय मग पत्रिका थांबा मग. नमस्कार राजेंद्र, नमस्कार नमस्कार.
चला, जाऊ दे आता, मतदान करू दे आम्हाला. सोडा सोडा. खाली पडलं होतं.
आम्हाला मतदान
त्याची क्लिप कुठे आहे आपली?
आज
क्लिप जोड पटकन. आवाज बघ पटकन. उपमुख्यमंत्री अजित पवार हे माळेगाव सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीसाठी मतदान करतायत आणि आपण बघतोय की ब वर्गासाठी उपमुख्यमंत्री अजित पवार हे स्वतः उमेदवार आहेत आणि माळेगाव कारखान्याची जी निवडणूक आहे ती गेली पंधरा दिवसापासून संपूर्ण महाराष्ट्रात चर्चेली जात आहे आणि एकंदरीतच उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यासाठी ही निवडणूक अत्यंत प्रतिष्ठेची बनलेली आहे. संपूर्ण महाराष्ट्रात या निवडणुकीची चर्चा आहे आणि स्वतः उपमुख्यमंत्री हे उमेदवार देखील आहेत आणि त्यांनी अनेक भाषणातून या कारखान्याचे चेअरमन देखील आपणच होणार असल्याचं सांगितलंय. मतपत्रिका देऊन त्यांना आता हे मतदान जे आहे ते शिक्के मारून होणार आहे. त्याच्यामुळं इलेक्ट्रॉनिक मशीनवरती हे मतदान नसून शिक्के मारून हे मतदान होणार आहे. आपण बघतोय की उपमुख्यमंत्री अजित पवार हे मतदान करतायत. ब वर्गाचे उमेदवार म्हणून
निवडणूक त्या ठिकाणी बनवण्याकडे पाहिलं जातं.
ब्राईटनेस. उपमुख्यमंत्री अजित पवार ब वर्गासाठीचे हे जे मतदान आहे ते बारामतीच्या प्रशासकीय भवनातच हे मतदान केंद्र आहे.
अजित पवारांनी आता या निवडणुकीसाठी पूर्णपणे कंबर कसली आणि आता अजित पवार मतदान करून बाहेर पडलेले आहेत. अजित पवार आता अजित पवार किती? सव्वीस सत्त्याण्णव.
चला बोला रे लोक.
अरे ऐक आता, ऐक की आता फ्रेम कशी येणार?
लय वर घेऊ नका, वर घेऊ नका. ते चेहरा.
अरे मागं कसं फ्रेम मध्ये येणार नाही.
जय सर मागे या. अरे प्र- प्रसाद फ्रेम धर ना व्यवस्थित.
हा बस बस अजून द्या.
अरे काय, ओके ओके.
दादा, मतदानाचा हक्क बजावलाय.
लोकशाहीमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे आपल्याला संविधान
अरे शांत बस आता, एक फ्रेम मध्ये कसं काय येणार?
तो तो जय सर, जय सर, बुम बुम बुम.
दिलंय, जे काही आपल्याला घटना दिली, सहकारामध्ये जे काही नियम कायदे आहेत
अरे फ्रेम मध्ये कसं येणार? तो थोडा पलीकडे ना तिकडून
अहो, जय सर, बुम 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 बुम.
त्याप्रमाणे निवडणुका सगळ्या होत असतात. सहकारातल्या सहकाराच्या पद्धतीने होत असतात.
चेक करा की झालंय का नाही चालू.
लोकसभा, विधानसभा, स्थानिक स्वराज्य संस्थेच्या त्यांच्या नियमाप्रमाणे होत असतात आणि ही एक सातत्याने चालणारी प्रक्रिया आहे. महाराष्ट्रामध्ये सहकारी साखर कारखाने असतील, जिल्हा बँका असतील, जिल्हा दूध संघ, खरेदी विक्री संघ, मार्केट कमिट्या, ह्या काही सहकारी ज्या संस्था आहेत त्या सगळ्या सहकारी संस्थांच्या संदर्भामध्ये त्या त्या भागातले शेतकरी याबद्दलचा निर्णय
पलीकडे अख्खं पटांगण मोकळं आहे.
फ्रेम फ्रेम नीट
घेत असतात, ते त्या संस्थेचे मालक असतात आणि ते जेव्हा पाच वर्षाच्या करता ते विश्वस्त म्हणून निवड करण्याचं काम करत असतात, तो त्यांचा पूर्ण अधिकार असतो आणि तो अधिकार पार पाडण्याचं काम आता सकाळी सात वाजल्यापासून संध्याकाळी सहा वाजेपर्यंत होणार आहे.
दादा, फ्रेमवर दाबू नका फ्रेम.
प्रत्येकाने आपापल्या परीनं आपली आपली भूमिका माळेगाव सहकारी साखर कारखान्याच्या सदोतीस गावातल्या असणाऱ्या सभासदांच्या समोर मांडलेली आहे. त्यांनी सगळं ऐकून घेतलेलं आहे. आता त्याच्याबद्दलचा निर्णय सुज्ञ सभासद मतदार बंधू भगिनी घेतील. लोकशाही आणि त्याच्यामुळं त्यांच्या सद्विवेक बुद्धीला स्मरून कोण कारखान्याचा सर्वांगीण विकास करेल, कोण सातत्याने वरच्या क्रमांकाचा भाव देईल, त्या सगळ्याचे विचारपूर्वक ते निर्णय घेतील असे मला विश्वास आहे.
कुठे जाणार मला सांग ना तू. अरे कुठं जाणार सांग की. दादा, मुख्यमंत्री म्हणून आपण त्या पदावर म्हणजे या असताना देखील आपण डायरेक्ट माळेगावच्या चेअरमन पदाची भूमिका स्वीकारली.
काय, तुला काय त्रास होतो?
तो माझा अधिकार आहे. मी काय स्वीकारावं? मी आता माझ्या सहयोग गृहनिर्माण संस्थेचा चेअरमन आहे, तुला काही त्रास आहे? लोकशाहीमध्ये तिथले सभासद ठरवतात कुणाला करायचं, काय करायचं. आम्ही जनतेचे प्रतिनिधी आहे, आम्हाला कामाची आवड आहे, संस्था उत्तम चालवण्याची आम्हाला आवड आहे. आणि तो माझ्या बारामती तालुक्यातला एक महत्त्वाचा कारखाना आहे. त्याचं पूर्ण कार्यक्षेत्र बारामती तालुक्यातलीच सदोतीस गावं आहेत. छत्रपतीला तर इंदापूर बारामती दोन तालुक्याचं कार्यक्षेत्र आहे, सोमेश्वरला बारामती पुरंदर खंडाळा आणि एक पाडेगाव असं कार्यक्षेत्र आहे. आणि मी इथलं पस्तीस वर्ष प्रतिनिधित्व करतोय. त्याच्यामुळे जवळपास लाख सव्वा लाख लोकांशी आर्थिक संबंध येणारी ही साखर कारखानदारी ही संस्था आहे. आणि त्याच्यामुळं मी त्याच्यात ह्या पदावर जाण्याच्या करता उमेदवारी अर्ज भरलेला आहे.
दादा, पीडीसी
छत्रपतीप्रमाणे दादा जर माळेगावची निवडणूक बिन म्हणजे हे करण्याचा आपण का प्रयत्न केला जात नाही?
माझी तुम्हाला विनंती आहे की जे आता झालंय ते उकरून काय काढून उपयोग आहे. आता आज मतदान होतंय, ब वर्गाचे प्रतिनिधी इथं मतदान करतायत. बाकीच्या सदुसष्ट सदुसष्ट ठिकाणी इतर मान्यवर वेगवेगळ्या ठिकाणी मतदान करतायत. मला असं वाटतं की हा प्रश्न आत्ता विचारण्याची वेळ नाही आहे. एकदा मतदान होऊ द्या, त्यानंतर आपण याबद्दलची विस्तृतपणे चर्चा करू. वाटल्यास तुम्ही माझी मुलाखत ठेवा, त्या मुलाखतीला उत्तर देईल.
दादा चोवीस ला गुलाल कुणाचा पडणार?
एवढी रंगत आली होती का कधी निवडणुकांमध्ये माळेगावच्या?
थांब की.
ते तुम्ही ठरवायचं ना.
एवढी रंगत म्हणजे
रंगत कुठली आली? तुम्ही मीडियाने आणली, मीडियाने आपल्या सगळीकडे बघा अमके विरुद्ध अमके, अमके विरुद्ध तमके, सगळं तुम्ही दाखवता. मीडिया ह्याच्यामध्ये महत्त्वाचा घटक आहे. मीडियाने जर <clears throat> ते दाखवलं नसतं तर कुठे चर्चाही झाली नसती. अर्थात तुमचा तो अधिकार आहे, तुम्ही ते दाखवताय, तुम्ही त्या पद्धतीनं लोकांना बातम्या सांगण्याचं काम करतायत, माहिती देण्याचं काम करताय.
दादा,
दादा, पीडीसी
दादा, पीडीसी बँकेवरनं
प्रचाराच्या दरम्यान साहेब बोलताना असं म्हणाले की भाजपसोबत जे गेलेले आहेत किंवा जे
बँकेमध्ये जे प्रकरण घडलं त्या संदर्भात आता एस I T चौकशी व्हावी अशी मागणी खासदार सुप्रिया सुळेंनी केली.
हे मला कुणी काय मागणी केली त्याला उत्तर मी देऊ ब देत बसत नाही. तो त्यांचा प्रश्न. आता मी तुम्हाला उत्तरं दिली, तुम्ही दुसरा विचार. अजित पवार आता असं असंच म्हणलं, तुमचं काय म्हणणं आहे? अरे तुमचं काय म्हणणं आहे? तसं माझं मत मी तुमच्या पुढं मांडलं की नाही? इतरांचं प्रत्येकाला त्यांच्या मनाला जे योग्य वाटेल ते उत्तर देण्याचा अधिकार संविधानाने दिलेला आहे. त्यांनी ते उत्तर दिलेलं आहे. मला ह्यांच्या कुणाच्याही उत्तरावर माझी नो कॉमेंट्स. समजलं?
दादा चोवीस ला.
रणजित
चोवीस ला
वारीच्या
बँक रात्री अकरा
गुलाल.
संदर्भातला प्रश्न आहे, वारीच्या संदर्भात.
वाजता उघडी ठेवली गेली, तुमच्या मार्गदर्शनाखाली बँक चालते, आरोप केला जातोय की.
माझ्या मार्गदर्शनाखाली बँक, मी बँकेच्या डायरेक्टर पदाचा दोन वर्षापूर्वी बहुतेक राजीनामा दिलेला आहे. जर दोन दीड दोन वर्ष झाली असती. त्याच्यावर तसं बघितलं तर मी एका त्या बँकेच्या विकास सोसायटीचा एक सभासद आहे, ज्याच्यावर आम्हाला पीक कर्ज मिळतं, दीर्घमुदतीचं कर्ज मिळतं, अशा पद्धतीने माझा काही संबंध नाही. तरी देखील कुणाला काही वाटत असेल तर चौकशी करणं हे प्रत्येकाचं काम आहे. चौकशी करावी, जे कोणी दोषी असतील त्यांच्यावर कारवाई करावी. मला जसं तुम्ही बँकेच्या संदर्भातला प्रश्न विचारताय तसं समोरच्या पॅनलचं सगळंच राजकारण पतसंस्थेत काय ते शरद संकुलमध्ये चालतं. त्यांनाही कायद्याने ती पतसंस्था आहे, सहकारी नियमाने तिथं पतसंस्था आहे, विकास सोसायटी आहे, दूध सोसायटी आहे. तीन संस्था असताना तिथं तर कोणाला बसताही येत नाही. मी पण म्हणजे माझ्या कार्यकर्त्यांनी तक्रार केली असती तर तिथंही त्यांनी सील ठोकलं असतं. कारण तुम्हालाही माहिती आहे की ज्या दिवशी उमेदवारी आचारसंहिता सुरू झाली तेव्हापासून ते सगळेजण तिथंच त्यांचा अड्डा आहे, तिथंच त्यांचं ऑफिस असल्यासारखं आहे. पण मला कुणी सांगितलं हे करा, मला ते तसलं पडायचंच नाही. ज्याचं त्याला लखलाप. तुम्ही अगदी P D C C bank P D C C bank P D C C बँकेमध्ये तिथं जे मी निळकंठेश्वर पॅनल उभं केलेलं आहे त्या पॅनलचा एक तरी सदस्य होता का? एक तरी सदस्य होता का? कुणी त्याच्यामध्ये नव्हतं. आता जे कुणी असेल त्यांना प्रश्न विचारा. मात्र तिथं आत्ताही चला, आत्ताही तिथं लोक बसलेलीच असतील आणि तुम्हालाही माहिती आहे, पण तुम्ही एक अक्षराने सांगणार नाही की सहकाराच्या नियमाप्रमाणे ह्याही पतसंस्थेमध्ये आचारसंहितेच्या काळामध्ये कुणालाही बसता येत नाही, तिथं बसून पॅनलचा प्रचार करता येत नाही, यंत्रणा राबवता येत नाही, याद्या तिथं करता येत नाही, काय ते एजंटचे फॉर्म वाटप असेल, काही असेल. काल पण रात्री तिथं बसूनच सगळं राजकारण चाललं होतं. मला रात्री पण फोन आले, दादा आत्ता तिथं स्क्वॉड पाठवा, बघा काय होतंय ते. काय करायचंय, ज्याचं त्याला लखला आपला.
दादा, वारीच्या संदर्भात वारीच्या संदर्भातला
दादा, आपल्या पॅनलला मताधिक्य किती असणार आहे?
हा
मताधिक्य किती मताधिक्याने आपला पॅनल येऊ शकतो?
मतदार ठरवणार आहेत, अजित पवार नाही सांगणार.
दादा, वारीच्या संदर्भातला प्रश्न आहे की आळंदी देवस्थानचे जे विश्वस्त आहे, प्रमुख विश्वस्त,
सॉरी,
तर ते वारकऱ्यांची किंवा या सगळ्या सोहळ्याचे मालक असल्यासारखी वागणूक सगळ्यांना देत आहेत. वारकरी असतील किंवा पोलीस प्रशासन असेल, त्यांच्याशी गेल्या दोन दिवसापासून हुज्जत त्यांची सगळी सुरू आहे.
मी आपल्याला सांगू का, शासन शासनाची भूमिका बजावत असतं.
वारीकडं, वारकऱ्यांच्याकडं त्या ज्या दहा महत्त्वाच्या पालख्या आहेत, मानाच्या पालख्या, महत्त्वाच्या म्हणण्यापेक्षा मानाच्या पालख्या, ही परंपरा आज चालत आलेली नाही, वर्षानुवर्ष चालत आलेली आहे. आम्ही फक्त काय करतो, त्यांच्या त्यांच्या नियमाप्रमाणे त्यांच्या त्यांच्या ठरवलेल्या ते जे काही त्यांचे अधिकार असतील किंवा त्यांचं ते मंडळ असेल किंवा त्यांचे पदाधिकारी असतील, ते त्यांच्या पद्धतीनं ते ठरवत असतात. आम्ही फक्त तिथं प्रचंड काही लाखाचा जनसमुदाय असेल तिथं कुठेही काही गडबड होऊ नये, तिथं चेंगराचेंगरी होऊ नये, तिथं नीटपणे सगळ्यांना दर्शन घेता यावं, नीटपर्यंत तिथली कायदा सुव्यवस्था चांगली राहावी, ह्या प्रकारचं काम आमची पोलीस यंत्रणा करते. जिल्हा परिषद, राज्य सरकार, आरोग्य विभाग हे वेगवेगळे विभाग आहेत, ते सगळे विभाग त्यामध्ये आम्ही जबाबदारी देतो. ह्यावेळेस देहू आणि आळंदी इथून पालख्या ज्या महत्त्वाच्या अनेक महाराष्ट्रातनं अनेक भागातनं निघतात, त्यानंतर ह्याच्यामध्ये सामील होतात, परंतु ह्या दोन पालख्या महत्त्वाच्या, त्या निघाल्यानंतर त्याच्या संदर्भात आधी जी बैठक घ्यायची होती ती राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी घेतली, संबंधित जे पालकमंत्री आहेत त्यांनी घेतली, म्हणजे सोलापूरचे पालकमंत्र्यांनी, मी त्याच्यामध्ये घेतली, अधिकाऱ्यांनी घेतली, चीफ सेक्रेटरींनी घेतली, विभागीय आयुक्तांनी घेतली. विभागीय आयुक्त तर त्या दिवशी मी मीटिंग घेत होतो त्यावेळेस जाताना ते माऊलींची पालखी जी जाते आळंदीवरून पंढरपूरला ज्या रोडनी, त्या रोडनी गेले. येताना पंढरपूरहून देहूवरून जी पालखी निघते संतश्रेष्ठ तुकाराम महाराजांची, त्या रोडने आले. का तर सगळ्या गोष्टी नीटनेटक्या आहेत का? इतकं बारकाईनं आमच्या सरकारी यंत्रणेने सरकारी यंत्रणेचं काम केलेलं आहे. आम्ही स्वच्छता पण लगेच सगळ्या फार व्यवस्थित सिस्टमॅटिक केलं आहे. आम्ही जवळपास चौदाशे मानाच्या पालख्यांच्या चौदाशे दिंड्यांना प्रत्येकी वीस हजार रुपये दिलेले आहेत. त्यामध्ये ज्या ग्रामपंचायती येतात, ज्या नगरपालिका येतात, त्यांचाही खर्च होतो. तो खर्च देखील त्यांना करण्याच्याकरता आपण शासनाकडनं अनुदान दिलेलं आहे. पिंपरी चिंचवड महानगरपालिका, पुणे महानगरपालिका आर्थिक बाबतीत सक्षम असल्यामुळं ते त्यांच्या त्यांच्या भागातनं पालखी जात असताना त्या त्याचा सगळा बंदोबस्त करतात आणि ह्या प्रकारे हे सगळं चालतं. आता तुम्ही त्या पालखीच्या संदर्भातले जे महत्त्वाचे लोक आहेत त्यांच्याबद्दल आम्हाला हस्तक्षेप करण्याचा अधिकार नाही आहे. त्यांनी त्यांच्या काम करावं, आम्ही आमचं काम करतोय.
दादा, बारामती ते काटेवाडी आपण गेल्या वेळेस पायी प्रवास केला होता, यंदा पालखीचं स्वागत कसं करणार?
दादा, तुम्ही पालखीमध्ये
मी आत्ता आज रात्री मी तो चार एक दिवस बारामतीमध्ये होतो. मतदान संपल्यानंतर सहा वाजता पेट्या सील झाल्यानंतर मी मुंबईला किंवा कुठं मला जायचं आहे तिथं मी जाईल. मी सोमवार, मंगळवार, बुधवार मुंबईमध्ये आहे. मी अजून ते पुढच्या काही गोष्टी, कारण काय झालं, तीस तारखेला अधिवेशन सुरू होतं आहे पावसाळी तीस जूनला, त्याच्यामुळं पुरवणी मागण्या, इतर गोष्टी या सगळ्याच्या बद्दलच्या बैठका उद्यापासून माझ्या त्या बाबतीमध्ये सुरू होती. आणि ते सगळी जी काही वित्त विभाग म्हणून, नियोजन विभाग म्हणून आम्हाला आमची जबाबदारी पार पाडावी लागते विभागाला, ती पार पाडण्याच्याबद्दल मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री ह्या मान्यवरांना मान्यवरांशी चर्चा करून आम्ही त्या कामात आता स्वतःला झोकून देणार.
दादा, राजकीय प्रश्न आहे. दोन दिवसांपूर्वी दोन्ही शिवसेनेचा वर्धापन दिन झाला. उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे एकत्र येऊ नये त्यासाठी उद्धव ठाकरे असं म्हणले की भाजपचे जे नोकर आहेत, जे मालकाचं काम करतात, त्यांना असं वाटतं की दोन मराठी माणसं एकत्र येऊ नये.
No comments.
Aditi Tatkare आणि जमिनीच्या संदर्भातही आरोप शिवसेनेकडून आता केले जात आहेत.
कुणावरही आरोप केले तरी त्या आरोपाचे पुरावे द्यावे लागतात. त्या आरोपाच्या संदर्भामध्ये पुरावे दिल्यानंतर त्या तथ्य असेल तर चौकशी होते, चौकशीमध्ये वस्तुस्थिती उघड होते. असे राजकीय जीवनामध्ये काम करत असताना अनेकांच्यावर आजपर्यंत आरोप झालेले आहेत आणि त्याच्याबद्दलच्या चौकशा होऊन जे काही वस्तुस्थिती आहे ते लोकांच्या समोर आलेली आहे. बऱ्याचदा स्थानिक काही वाद असतात, स्थानिक मतभेद असतात, त्याच्यातनं कुणाला तरी टार्गेट करण्याचा प्रयत्न देखील केला जातो. माझं स्वतःचं मत आहे, आज आदिती महिला बाल विकासचं अतिशय चांगलं काम करते आणि तिला याच्यामध्ये मुद्दाम टार्गेट करण्याचा प्रयत्न संबंधितांचा असू शकतो.
तीन आमदार तीन आमदार एका महिलेसाठी एकत्र येत आहेत.
दादा मात्र एक एक
काही पूजा ज्या आहेत, आघोरी पूजा
मी सांगितलं ना, त्या संदर्भामध्ये आम्ही तो महायुतीतले आम्ही तीन घटक आहोत, आम्ही त्याच्याबद्दल बसून चर्चा करून निर्णय घेऊ ना,
अघोरी पूजा होते.
दादा मात्र एका आमदारांना अशी
आपण काळजी करू नका.
आघोरी पूजा
एका आमदारांना अशी भाषा वापरली की भरत गोगावलेंकडे जे बोर्ड दाखवतील ते बोर्ड सुद्धा मोडू आम्ही.
चला, तुम्ही काय करा
आघोरी पूजा सर.
म्हणून मला जे काही उत्तर द्याय म्हणजे तुमच्याशी बोलावं तेव्हापेक्षा त्याचं कारण आहे ते माहिती आहे. नमस्कार बाळासाहेब. तर निकाल नीट मतदानाच्या
दादा.
हो, त्याच्यामुळं ते आम्ही तोंडचा कायदा आणायच्या आधी हे सगळं कारण आधीकडे तीन वाजताची.
स्थानिक स्वराज्य संस्था सहकारी
सुशील बाहेर, तिन्ही मुलं बाहेर, दोन्ही मुली मुलगा आणि सुशील बाहेर
तुम्ही दोघे मतदार, भाऊ पण मतदार. तुझे मिस्टर काय करतात? इथं पुण्यात.
पुढे.
ठीक. हा, घे पैसे घ्यायचं इथं घे
तुमच्या फॅमिली इकडे तुम्ही तुम्ही उभा राहा. या इकडे.
हे
एक मिनिट.
हा हा आपल्याच फ्लॅटवर प्रॉपर
नाही, मी बालेवाडी.
नाही, इथं
हा, बाले.
म्हणजे इथं प्रॉपर कुठे? Arrange marriage, love marriage?
हिला हिला जर्मनीला जायचंय आता. हिची आता इच्छा आहे जर्मनीला जायची.
जर्मनीला बरेच आपल्या मुलांना तिथं welcome करतायत. त्यांनी मध्ये आम्हालाही सांगितलं पाच लाख त्यांना मुलं मुली पाहिजे, पण त्या वेगळ्या कारणाकरता पाहिजे. त्यांचे हे बाकीचे जे काही हाऊसकीपिंग नाही, इतर गोष्टी, मोबाईलचे मोबाईल रिपेअर करणं वगैरे ह्यामधले तिथं काम करायला माणसंच मिळत नाही. तर त्यांनी सांगितलं की तशा प्रकारचे कोर्सेस केलेले आणि थोडंसं तरी जर्मन थोडं का होईना येणार, म्हणजे त्यांनी भाषा शिकावी.
पण
आपण आता ते सुरू केले, जर्मन भाषेचे क्लासेस घेतोय आपण, म्हणजे गव्हर्नमेंटतर्फे पण घेतोय आणि काही त्यांनाही सांगितलेलं आहे.
देशात काय करायचं असेल तर घ्या, पण तुम्ही द्या आता परत.
पण तिथं खूप हे आहे. हे आत्ता वातावरण जरा खराब झालं होतं इस्रायल इराणमुळं, एवढा म्हणजे काय होईल काय सांगता येत नाही. हेही गप्प बसायला तयार नाही, तेही गप्प बसायला तयार नाही. त्यात अमेरिका रशिया सगळं गोंधळच होईल. भयानक जीवितहानी झाली, भयानक. म्हणजे मी काल
आमचा मुलगा तिकडं, माझा मुलगा जर्मनीला आहे.
नाही, जर्मनीला नाही,
जर्मनीला
इस्रायल.
इस्रायल आणि इराणला जे चाललंय इतक्या मोठ्या प्रमाणात इराणकडे ताकद आहे.
इस्रायलचं चाललंय, इराणचं इराण बॉम्ब टाकलेला इराण.
हो. त्यांनी त्या पद्धतीनं बॉम्बार्डिंग करतात, बोटी पण त्यांनी टाकलेल्या आहेत. म्हणजे फार लोक विनंती करतायत, लोक नागरिक सांगतायत की थांबवा हे, थांबवा हे, आम्हाला जगू द्या, हॉस्पिटल उद्ध्वस्त झाली, एअरपोर्ट उद्ध्वस्त झाला.
तेलाच्या टाकीवर टाकलं त्यांच्यावर, तेलाच्या टँक्यावर टाकलं.
आता इस्रायलने पण काय भूमिका घ्यायची, आता हे वाढत गेलं तर काय होईल यांना का रे बाहेर?
थांबा.
मी त्यांना प्रे हे दिलं, विचार दिलं.
हा.